नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील भरती पेपर यामध्ये विचारण्यात येणारे काही अतिसंभाव्य प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व तसेच चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पोलीस पाटलास एका वर्षातून 15 दिवसाची किरकोळ रजा मंजूर करण्याचा अधिकार कोणाला आहे? पोलीस पाटलास वर्षातून 15 दिवसाची किरकोळ रजा मंजूर करण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक 3 तहसीलदार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. पोलीस पाटील यांची नेमणूक व कर्तव्य खालीलपैकी कोणत्या अधिनियमात दिलेले आहे? पोलीस पाटील यांची नेमणूक व कर्तव्य खालीलपैकी कोणत्या अधिनियमात दिलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे एकूण किती मतदारसंघ आहेत? महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे एकूण किती मतदारसंघ आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच 48 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, बीबी का मकबरा कोणी बांधला? बीबी का मकबरा खालीलपैकी कोणी बांधला? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच औरंगजेब हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे कोणत्या देशात आहे? जगामधील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हे कोणत्या देशात आहे? ऑप्शन क्रमांक 1 नेपाळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतीच्या सचिवास खालीलपैकी काय म्हणतात? ग्रामपंचायतीच्या सचिवास खालीलपैकी काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच ग्रामसेवक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच उपराष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन क्रमांक 3 राष्ट्रपती हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय महिला दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच 8 मार्च हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, तेलुगू ही भाषा प्रामुख्याने कोणत्या राज्याची भाषा आहे? तेलुगू ही भाषा प्रामुख्याने कोणत्या राज्याची भाषा आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच आंध्र प्रदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गुलामगिरी हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? गुलामगिरी हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? ऑप्शन क्रमांक 1 महात्मा फुले हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारताच्या दक्षिणेस कोणता महासागर आहे? भारताच्या दक्षिणेस कोणता महासागर आहे? ऑप्शन क्रमांक 3 हिंदी महासागर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कांदा उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता? कांदा उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता? ऑप्शन क्रमांक 1 नाशिक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोणत्या नदीस म्हटले जाते? महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे कोणत्या नदीस म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 1 कोयना हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलात रेजिंग डे म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? महाराष्ट्र पोलीस दलात रेजिंग डे म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 4 2 जानेवारी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक स्त्री पुरुष समानता असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक स्त्री पुरुष समानता असलेला जिल्हा कोणता? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच रत्नागिरी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, बेळगाव सीमा वादाचा प्रश्न कोणत्या दोन राज्याशी संबंधित आहे? बेळगाव सीमा वादाचा प्रश्न कोणत्या दोन राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 4 महाराष्ट्र कर्नाटक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कुष्ठरुग्णांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन कोठे आहे? कुष्ठरुग्णांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 4 वरोरा हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता पर्वत नाही? खालीलपैकी कोणता पर्वत नाही? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे देवगिरी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सूर्यग्रहण केव्हा होते? सूर्यग्रहण कोणत्या स्थितीला होते हे विचारलेलं आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच जेव्हा चंद्र हा पृथ्वी व सूर्य यांच्या दरम्यान येतो तेव्हा सूर्यग्रहण होते, हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गलगंड हा आजार खालीलपैकी कोणत्या खनिजांच्या अभावामुळे होतो? गलगंड हा आजार खालीलपैकी कोणत्या खनिजाच्या अभावामुळे होतो? ऑप्शन क्रमांक 2 आयोडीन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, शरीरावरील जखमेचा रक्तस्राव थांबवण्याचे काम खालीलपैकी कोणता घटक करतो? शरीरावरील जखमेचा रक्तस्राव थांबवण्यासाठी काम खालीलपैकी कोणता घटक करतो? ऑप्शन क्रमांक 1 प्लेटिलेट्स हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. बुद्धगया हे धार्मिक स्थळ कोणत्या राज्यात आहे? बुद्धगया हे धार्मिक स्थळ कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक 2 बिहार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला कडे आहेत? सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाला कडे आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच शनी ग्रह हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कुंभमेळा कोणत्या शहरात भरतो? महाराष्ट्रात कुंभमेळा खालीलपैकी कोणत्या शहरात भरतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच नाशिक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, टेलिस्कोपचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? टेलिस्कोपचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच गॅलिलिओ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गुरु नानक यांचे जन्मस्थळ कोणते आहे? गुरु नानक यांचे जन्मस्थळ खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भाटिया हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, द्राक्षांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? द्राक्षांचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्यास ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 3 नाशिक हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता प्राणी अंडे देत नाही? खालीलपैकी कोणता प्राणी हा अंडे देत नाही? ऑप्शन क्रमांक 4 देवमासा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पिनकोडमधील पहिला अंक काय दर्शवतो? पिनकोडमधील पहिला अंक हा काय दर्शवतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच प्रादेशिक विभाग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.